साधू साधू बाबा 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 साधू. श्री सद्गुरु sadhubaba maharaj की जय. राधा कृष्ण भगवान की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वलक्षादिलक्षणम् एकं नित्यं विमलवचनं सर्वादिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. हेची वंदू श्री गुरुचरण ते नमस्कारो नियाता. देखोनी मनुष्य देहाशी सुख झाले भगवंताशी अधिकार ब्रह्मज्ञानाशी येणे देहाशी मन प्राप्ती. आपलं जे आता पारायण चालू आहे त्याच्यातीलच नववा अध्याय आणि श्लोक अठ्ठावीसावा आणि ओवी नंबर तीनशे अठ्ठावीस त्याच्यातीलच ओवी घेतलेली आहे प्रवचनासाठी. तर आज सेवेनिमित्त जर सांगायचं म्हटलं तर परमपूज्य सद्गुरू sadhubaba maharaj यांचा एकावन्नावा पुण्यतिथी सोहळा, त्या निमित्तानं ही प्रवचन सेवा माझ्यासारख्या पामराकडे आली आहे, त्यासाठी ही घेतलेली ओवी. तर याच्यामध्ये सांगताना भगवंत काय सांगतात की देखोनी मनुष्य देहाशी भगवंताला सुख झालंय, म्हणजे मनुष्य देहाला बघितल्यावर भगवंताला सुख झालंय. आणि का तर सुख झालंय तर हा ब्रह्मज्ञानाचा अधिकारी होईल आणि त्याला माझी प्राप्ती होईल.
एवढं जर भगवंताने सांगितलंय आणि ते बघितल्यावर भगवंताला सुख झालेलं आहे, ह्याचा अर्थ ह्याच्या आधी पण देवाने काहीतरी बनवलं असणार ना, तेव्हा देवाला ब्रह्मज्ञान हे मनुष्य देह प्राप्त झाल्यावर बघितले, देवाला सुख झाले. ह्याच्या आधी त्यांनी चौऱ्याऐंशी लक्ष योनी बनवले, त्याच्यामध्ये अंड, जाळ, स्वेदज, उद्भय असे या योनी येऊन जातात. त्याच्यामध्ये चौऱ्याऐंशी लक्ष जीव बनवलेले. त्यांनी पाहिलं की समजा कुत्रा असेल, मांजर असेल, घोडा असेल, सर्व प्राणी बनवले, पशु बनवले, पण त्याच्यामध्ये कुणालाही भगवंताची प्राप्ती करता येणार नाही. ह्याच मनुष्य देहामध्ये मला प्राप्त करून घेता येईल हे भगवंताला वाटलं, म्हणून भगवंताला सुख झालेलं आहे. आता विषय असा येतो की मनुष्य देह तर सगळ्यांना मिळाला आहे, मग मिळाल्यानंतर कळालंय किती जणांना की आपल्याला भगवंताची प्राप्ती करायची. जेव्हा आपण
मातेच्या उदरामध्ये असतो तेव्हा भगवंताला आपण सोडव सोडव म्हणतो आणि मी तुझीच प्रार्थना करेल, मी तुझीच सेवा करेल, पण मला ह्या ह्याच्यातून सोडव. या ठिकाणी देव काय म्हणतो, ठीक आहे, तू माझी प्राप्ती करून घेण्यासाठी करशील तर काही हरकत नाही. मग त्याला जन्म झाल्यानंतर तो ते रडतं ना मूल, तेव्हा ते म्हणतं केव्हा केव्हा. भगवंत म्हणतो ना की तू मला म्हणला होतास, तू मला वचन दिलं होतंस गर्भात असताना, तू मला ह्याच्यातनं सोडव, मग मी तुझी भजन करील, तुझं पूजन करील. पण जेव्हा माणूस जन्म घेतो तेव्हा त्याच्यापासून लांब जातो, अलिप्त होतो. सगळेच अलिप्त होतात असं तर भाग नाही, आले तेवढे सगळेजण तरी साधक नक्कीच याच्यासाठी प्राप्त होतो. आता ह्या मनुष्य देहामध्ये प्रकार काय येतात? चार प्रकार आहेत. चार प्रकारामध्ये पहिला जो प्रकार येतो म्हणजे आपल्याला देह मिळालाय पण कळाला नाही. याच्यामध्ये पशुपक्ष्यांचं कसं आहे की त्यांना काही नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती, अंधी होती बहिरी मुखी. म्हणजे की पशूंना काय माहिती की आपल्याला काय करायचंय भगवंताचे, त्याला त्याच्यामध्ये येणारच नाही. आता उत्तम मध्यम भोग भोगतात म्हणजे काय करतात हे पशु? आपण पाहतो की काही माणसं असतात त्यांना सायकल सुद्धा मिळत नाही चालवायला, पण काही कुत्रे जे असतात ना त्यांना गाडीतून फिरवतात बघा. ते कुत्रा असं बाहेर तोंड काढतं, त्याच्यातून फक्त त्याला हवा लागते. त्याची काय बघा म्हणजे त्याला कपडे घालतात, त्याला आंघोळ घालतात, स्वतः आंघोळ करतात तर काय माहित नाही, पण त्या कुत्र्याला आंघोळ घालतात. म्हणजे किती असं म्हणजे काय केलं पाहिजे या मनुष्य देहामध्ये येऊन, तर ते त्याला तसं करतात. आता बैलगाड्याच्या शर्यती चाललेल्या आहेत बघा. आता ते मध्ये मध्ये व्हॉट्सअपला येत होतं की त्या बैलाने कितीतरी करोड रुपये कमवून दिले, त्याच्यासाठी सेवेला दोन दोन चार चार माणसं असायची. म्हणजे त्याचं किती म्हणजे उत्तम भोग आहे ना त्याचा, त्याला चांगला मिळालंय त्याचा घर. एखादा कुत्रा असू द्या किंवा आणि मांजराला सुद्धा खूप लोक सजवतात, काय काय करतात.
असे ते घोडा असेल समजा, शर्यतीमधला घोडा असेल तर त्याची खूप जपणूक करतात, म्हणजे त्याचा उत्तम भोग झाला, मध्यम भोग पण त्याच्यामध्ये येऊन जाईल. आणि असं जर पाहिलं आपण तर म्हणजे उत्तम मध्यम भोग होतो, पण त्यांना ह्याच्याशी काय घेणं देणं नसतं, त्यांना काय त्याची प्राप्ती होत नाही. आता दुसरा जो प्रकार येतो तो देवाधिकांना. आता देवाधिकांना माहिती आहे की मनुष्य जन्म मिळाल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला काय करता येईल, म्हणजे पुनरपी जन्म पुनरपी मरणम हे काही येणार नाही, पण आपल्याला मनुष्य देहाची प्राप्ती झाली पाहिजे. आपण जेव्हा वारीला जातो ना तेव्हा जर असं सांगतात की देव आहे ना, देवांना वारीमध्ये चालायचा अधिकार नाही, मग ते सगळ्यात पाठीमागे चालतात. देव जे आहेत ना ते सगळ्यात पाठीमागे चालतात, पण त्यांना तो लाभ घेता येत नाही, कारण त्यांना मनुष्य देहच मिळाला नाही, ते अमर झाले. स्वर्गीचे अमर इच्छिता ते देवा मृत्यूलोकी व्हावा जन्म आम्हा. त्यांना कळते म्हणून ते म्हणतात ना की आम्हाला मृत्यूलोकी जन्म द्या म्हणून, पण त्यांना मिळत नाही. हे झालं देवाधिकांचं. पशुपक्ष्यांचं झालं, त्यांना काही त्याच्याशी घेणं देणं नाही. आता तिसरा भाग येतो तो मनुष्याचा येतो, म्हणजे देवे दिला देव भजना गोमटा तो झाला फाटा या बाधिकेचा. म्हणजे देवाने देह दिलाय, पण आपण काय झाले, जे करायचं ते सोडून दिले आणि नको तेच करत बसले. आता तर काय टीव्हीला मालिकाच मालिका जे बघा, आणि लोक काय म्हणतात की स्त्रियांना तेहतीस टक्के आरक्षण द्या, पन्नास टक्के, अरे कशासाठी द्यायचे? त्या मालिकेमध्ये तर तेच, ही बाई त्याच्या संग भांडती, मी काय बघत नाही टीव्ही एवढं अधून मधून बघतो ते सांगतो. आणि मग असं जे चाललेलं आहे ते तसं नाही चाललं पाहिजे. मग त्याच्यानंतर की माणसाने काय केलंय, त्याच्या अपेक्षा खूप वाढल्यात आता. पहिलं बघा तुम्ही शेती जी करत होते लोक, खूप सुखी होती लोक, एकमेकाशी बसणं असायचं, बोलणं असायचं, गावोगावी लोक अशी बाहेर चौथऱ्यावर बसलेली असायची. आता कोणी नाही, जे ते बघा असं खाली मान घालून त्या मोबाईल मध्येच बसलेला असते. मी म्हणतो पुढची पिढी जी जन्माला येईल ती कशी खाली मान घालूनच येते का काय काय माहिती आता, कारण ती सवयच त्यांना लागलेली. ज्या स्त्रीला गर्भधारणा झाली तिला डोहाळे लागतात, ते किती कसे लागले पाहिजे, संतांच्या दरबारात गेलं पाहिजे, तिथं ग्रंथ वाचन केलं पाहिजे. नाही संतांच्या दरबारात घरी तरी निदान एखादी ज्ञानेश्वरी म्हणा हे वाचन केलं पाहिजे. पण आजकाल ते कुणाचे कलियुग आहे, त्यामुळे ते होतच राहणार आहे, ती संख्या तशीच राहणार आहे. चला पुढे जाऊया आपण. तर पुढे गेल्याच्या नंतर मग आता माणसाला जन्म मिळालाय पण त्याला कळालं नाही की त्याच्यातनं कशी प्राप्ती नाही. मग हे कळालंय कुणाला, तरी संतांना कळालेलं. संतांना माहिती आहे संत कशासाठी येतात की आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणाशी, होईल ऋषी साच भावे वर्ताय. म्हणजे आमचा जन्म म्हणजे वैकुंठात जाऊन त्यांना यायचा पण अधिकार आहे आणि कधी देह ठेवायचा याचा पण त्यांना अधिकार आहे. आपल्यासारखं नाही, ते काळ वेळ निश्चित करूनच येणार आणि काळ वेळ पाहूनच येणार. आता बघा म्हणजे उद्या गीता जयंती आहे, बाबांचा सप्ताह बघा, मार्गशीर्ष महिना, गीता जयंती, म्हणजे काय या संतांनी हे केलं असेल की बाबा नाही त्यावेळेलाच ते आले आणि जाण्याची सुद्धा त्यांची वेळ असेल काय असेल. आणि ह्यांनी आपण जसं जातो ना किड्या मुंग्यांसारखं तसं त्यांचं नाही, त्यांना हवा तेव्हा देह ठेवतात आणि पाहिजे तेव्हा ते परत त्याचा हे करतात.
साधू संत गेले आनंदी राहिले हरिनामे झाले कृतकृत. म्हणजे साधू संत हरिनाम घेऊनच त्यांचा हे झालेला आहे, कारण त्यांनी त्याच्यासाठीच अवतार घेतलेला आहे, त्यांचा अवतार असतो साधू संतांचा. तर बाबांचं जर पाहिलं तर तसं सोपान काकांचा आशीर्वाद, म्हणजे सोपान काकाच बाबा आहेत असं म्हणायला काही हरकत नाही जास्त. मग बाबांच्या ह्याच्यामध्ये कसं असतं, एकावन्नावी ही पुण्यतिथी बाबांची आहे. एकावन्न पुण्यतिथी व्हावी म्हणजे होणं म्हणजे ही काही साधी गोष्ट नाही. बाबा आहेत इथं, वायुरूपाने आहेत बाबा इथं, कोणी वायुरूपाने असतं, कोणी जलरूपाने असतं. साधू संत जात नाही, ते इथंच असतात. कित्येकांना तरी अनुभव असेल की बाबांनी आपल्यासाठी काय काय केलंय ते. काही काहींचे तर अनुभव ऐकले तर आपल्या डोळ्यातून अश्रू येतात. बाबांनी आपल्यासाठी एवढं करावं. बाबांनी जर समजा आपण बघितलं तर आमचे नारायण मामा जे आहेत, आचार्य नारायण, ते माझे मामा आहेत, आणि गावाला अशी भागवत कथा चालू होती आणि ते संगीत भागवत त्यावेळेला नवीनच चालू झालं. म्हणजे मागे सांगितलं असेल हा दृष्टांत, पण आपला जिथून जन्म झालाय तिथून सांगावं असं मला वाटतं, म्हणून मी परत हा दृष्टांत सांगतो की संगीत भागवत होतं आणि त्या महाराजांची फी सात हजार रुपये होती. असावी का नसावी, कारण त्यांच्याबरोबर ते वाजवणारे गाणारे वगैरे लोक असतात, तेवढं लागतंच, असं काय भाग नाही. आणि त्यांनी सांगितलं की सात हजार रुपये आहे देणगी त्यांची. तर आमच्या आईला फोन केला मामाने आमच्या, की त्या वर्षी आमच्याकडे होतं, साडेतीन हजार रुपये तुम्ही द्या, साडेतीन हजार तुम्ही टाका, काय हरकत नाही म्हटलं. गावाकडे एक पाहुणे आले होते, तेव्हा काय फोन पे गुगल पे नव्हतं, दोन हजार चारची गोष्ट सांगतो तुम्हाला. मग ठीक आहे, हरकत नाही म्हटलं, साडेतीन हजार रुपये आम्ही पाठवून दिले. म्हणजे एखाद्या माणसाचा जर कायापालट व्हायचा असेल, त्याला नवीन जन्म मिळायचा असेल, आपण ह्याला जन्मच म्हणूया नवीन, मग कसं काय करायचं? तर मग काय माझ्या मनात आलं की अरे आपण काय साडेतीन हजार रुपये देऊन काय आपण एवढे मोठे झालो का, तर आपण काय करायला पाहिजे, आपणही गेलं पाहिजे. आणि धर्म धर्म संयोगाने आम्ही सगळे घराला कुलूप लावून तिथे गेलो. मग ती सकाळी काकड आरती असेल, मग पुन्हा ते भागवताचं पारायण असेल, संध्याकाळी हरिपाठ, कीर्तन, प्रवचन, आठ दिवस इतकं मन रमून गेलं त्याच्यामध्ये. आणि मामाने काय केलं की ते पूजेला आम्हाला बसवलं तिथं. आणि बसवल्यानंतर माझ्या काय डोक्यात आलं मला माहित नाही, बाबांनी दिली असेल ती बुद्धी म्हणा की इकडं येण्याचं सुद्धा. आणि त्याच्यामध्ये त्यांनी सविस्तर सगळं सांगितलं भागवतामध्ये की मनुष्य देहामध्ये आल्यावर गुरु केले पाहिजे. आधी असं काय नाही, गुरु केले पाहिजे नाही केले पाहिजे, आम्ही असेच होतो समजा. मग ठीक आहे, काय हरकत नाही. मी म्हटलं नाही आता मात्र करायचं नाही. पण ती गावामध्ये कसं असतं माहिती का, भागवत सप्ताह असला ना की ती लाल भाजी कुणी आणायची नाही आणि बाहेरून पण आणून खायची नाही, म्हणजे ज्याला असेल त्याचं असतं.
आणि ते भागवत सप्ताह संपला, सगळे तिकडे तिकडे झाले, ते मामाच्या घरी झालं ते सगळं. मला म्हणजे खा तू आता, म्हणजे नाही आता खायचं नाही म्हणजे. ते म्हणले, अरे तू माळ घालायची ना, आळंदीला गेल्यावर घाल. मग एवढं ऐकून काय माझ्यात फरक पडला? जर मी आता तुमच्या बरोबरच राहील, तुमच्यासारखाच राहील, माझ्यात आता काहीच फरक पडला नाही, नाही मला आता नाहीच करायचं म्हणजे. आणि मग मी काय केलं, दुसऱ्या दिवशी आम्ही इकडे घरी आलो पुण्याला आणि लगेच आळंदीला गेलो. सकाळी आंघोळ करून आळंदीला गेलो, बाहेर माळ घेतली. आता गुरु तर करायची, पण गुरु कसं पाणी पिओ छान के गुरु करो पहचान के, असं ते एक दोहा येऊन जातो कधी. तर मग आता गुरु करायचे म्हणल्यावर आपल्याला पण चांगले असे गुरु केले पाहिजे, साधूबाबांसारखे गुरु केले पाहिजे. मग आता माळ घेतली आणि माऊलींच्या समाधीवर ठेवली. गुरूंकडनं माळ घालावी, पण आता आपल्याला बंधन असलं पाहिजे ना काहीतरी, आपण तर त्याच्या आहे म्हटल्यावर. तिथं माऊलींच्या समाधीवर माळ ठेवताना मात्र मी त्यांच्याकडनं एक वचन घेतले, माऊली ही माळ माझ्या गळ्यातून निघली नाही पाहिजे, काही करा तुम्ही माझ्याशी, ठीक आहे. माळ काय निघली नाही. त्याच्यानंतर एक आठवड्याभराने आमच्या नारायण मामांना जाऊन भेटलो, म्हणजे मला गुरु करायचे, कसं काय करायचं म्हणून. ते म्हणले ठीक आहे, काय हरकत नाही. मग गुरु पौर्णिमेला तिथं शिंदे मामांच्या मठावर गेलो आणि तिथं मग आपणच्या काळेजरी आपणच्या हातून मी अनुग्रह घेतला. नंतर मग वारीला पण सुरुवात केली. आता वारीला सुरुवात केली, आता इथं जेव्हा साधू संतांना भेटलं, साधू संतांना देव कळालाय, मग समजा आता मला पंढरपूरच्या वारीला जायचं, तुम्ही कुणाला भेटलं पाहिजे? आता तो एसटीने जाणाऱ्या माणसाला भेटून उपयोग नाही ना, मला वारीला जायचंय ना, मग तो जो जाऊन आलाय तिथं त्यालाच मला भेटलं पाहिजे, की तो मला सांगेल सगळं की अरे आज इथं मुक्काम आहे, दुपारी इथं जेवण आहे, म्हणजे तो माझी सगळी व्यवस्था लावेल. पण मी चुकीच्या माणसाकडे गेलो तर त्याचा तर निभाव लागणार नाही, त्याच्याबरोबर माझेही हाल होणार ना. असं कुणीतरी पाहिजे की जो आपल्याला त्या आपल्या उद्दिष्टापर्यंत पोहोचवेल. तसे आपले साधू बाबा आहेत की जे आपल्याला तिथपर्यंत पोहोचवणार आहेत आणि नक्कीच पोहोचवणार आहेत, असं काही कुणी मनात शंका धरायची कारणच नाहीये. आणि कित्येक जणांना नेलेलं आहे त्या ठिकाणापर्यंत आणि गेलेले आहेत ते. याच्यामधून कसं होतंय की संत हे देवापेक्षा काकणभर श्रेष्ठ आहेत. म्हणजे देवाचं कसं आहे, घेशी तेव्हा देशी, देवाला काहीतरी द्यावं लागतं तेव्हा घेतो, तेव्हा आपल्याला देव देतो. भक्ता राखे पायापाशी दुर्जनाचे संहारी, म्हणजे तो भक्तांचं रक्षण करतो आणि दुर्जनांचा नाश करतो. पण साधू संत तसे नाही, जरी एखादा दुर्जन असला तर त्याला आपल्या जवळ घेतात, त्याच्यामध्ये हळूहळू हळू का होईना त्याच्यामध्ये चांगला बुद्धीचा पालट करून मग त्याला आपल्यासारखं करतात. तात्काळ करीती आपल्यासारखे. जे असं संतांचा महिमा जर बघितला तर कसं आहे, नारद मुनी एकदा देवाकडे गेले, तेव्हा म्हणले संतांचा महिमा कसा आहे? ठीक आहे, तुम्हाला संतांचा महिमा बघायचा ना, तर अमुक झाडावर एक सरडा आहे, तिथं जाऊन त्याला विचारा संतांचा महिमा कसा आहे. ते गेले आणि त्या सरड्यापाशी म्हणले की बाबा संतांचा महिमा कसा आहे, आणि तो सरडा अंतर झाला.
परत आले, म्हणजे देवा मी त्याला विचारलं तर ते म्हणे की नाही तर मी जायचं मेलं म्हणले. मी विचारलं त्याला तर ठीक आहे म्हणले, आता एक काम करा, अमक्या अमक्या झाडावर एक पोपट आहे, त्याला जाऊन भेटा, तो तुम्हाला सांगेल म्हणे. ते गेले तिथं, तिथं म्हणले संतांचा महिमा म्हणच तवरच ते पोपट मेला. काय खरं म्हणजे ज्याला विचारायला जातो संतांचा ते मरायलाच लागले, आता कसं करायचं म्हणले. परत देवाकडे आला, देवा म्हणले काय पाठवून उपयोग झाला म्हणले, तो पण मेला म्हणले पोपट. बरं म्हणजे ठीक आहे, असं झालं का, एक काम करा ठीक आहे ना, एक राजघराण्यामध्ये कित्येक वर्ष त्यांना मुलगा होत नव्हता, तो आता झालाय म्हणले, त्याला जाऊन विचारा. म्हणजे देवा असं काय सांगू नका, आता दोन्ही ठिकाणी गेलो आणि ते अंतर्धान पावले, आता इथे गेल्यावर जर असं झालं तर माझी सुट्टीच नाही म्हणले. काय नाही म्हणले, तुम्ही जावा सांगा तर म्हणले. आणि हे असे घाबरत घाबरतच गेले, आता काय होणार आहे यांना माहित नाही, सगळी देवाची खेळी असते त्याच्यामुळे काय. आणि तिथे गेल्याच्या नंतर बघितलं, हळूच गेले त्या पाळण्यात, ते म्हणजे हा नारद ऋषी ऋषी आले, संत आले. मग त्यांनी नेलं त्यांच्यापाशी, आशीर्वाद द्या त्याला. हळूच बघितलं त्या पाळण्यामध्ये तर ते हसायला लागले. हसायला लागल्यावर ते म्हणे संतांचा महिमा काय. मग ते बोलू लागले ते त्यांच्याशी की अहो महाराज तुम्ही संत, जर तुमचं दर्शन झालं तर माझी ही स्थिती झाली, पहिल्या जन्माने सरडा होतो, तुम्ही आले मग तुमची भेट झाली, माझा ते जन्म संपला, नंतर मी पोपट झालो म्हणजे तिथं तुम्ही आले, आणि आता मला ह्या राजघराण्यामध्ये का तर संतांची भेट झाली म्हणून राजघराण्या, आपणही राजघराण्यामध्येच आहोत सगळे, हे लक्षात घ्या. म्हणजे सांगायचं मला काय म्हणायचंय की हा संतांचा महिमा आहे, संत असे करतात. तसं पाहायला गेलं तर संतांची एक दृष्टांत तुम्हाला देते. एका गावामध्ये एक शेतकरी होता आणि तो रोज आपल्या शेतामध्ये जायचा बैलगाडी घेऊन, आणि बैलगाडी घेऊन रोज संध्याकाळी घरच्या गुरांना म्हणा काही काट्या ते त्या बैलगाडीमध्ये टाकून आणायचं. असं त्याचं चालू असताना एक दिवस काय झालं, एका बाईचा मुलगा असा बाहेर खेळत होता आणि तिकडून ते चौकात जे बैलगाडी आली ना, त्याची बैलगाडी उधळली. उधळल्यानंतर त्या गल्लीतून जे सुरू झाली आणि त्यांनी पाहिलं की ते मूल रस्त्यामध्ये खेळते. त्याची आई पण त्याच्या शेजारी होती. हा जोरजोरात ओरडत होता की अहो बैल उधळली, ती पोर सांभाळा, बैल उधळली, पोर सांभाळा. ती बाई ती बाई बी जरा आकडूच होती, जरा ती काही अशी हे नव्हती. ती म्हणजे पोराला काय होत ते मग बघतेस तुझ्याकडे. ते म्हणते अहो बैल उधळली, पोर सांभाळा. ती म्हणते पोराला काय होत ते मग बघतेस तुझ्याकडे. असं दोघांचं करता करता बैलगाडी अंगावर ते मुलगा तिथं मेलं. आता मेल्याच्या नंतर ह्याच्यावर केस झाली, पोलीस चौकीत गेले, केस केली. म्हणजे असं असं आहे, आता ह्यानी माझ्या पोराच्या ह्याच्यावरून बैलगाडी नेली, झालं. आता ती कोर्टात गेली केस त्यांची. आता हा गरीब माणूस होता शेतकरी, आता हा काय करणार? ते म्हणे ठीक आहे म्हणले, काय हरकत नाही.
मग एका वकिलाकडे गेला, म्हणला माझ्याकडे काही पैसे नाही आहे, पण तुम्ही बघा म्हणला कसं काय करताय. वकील म्हणला असं फुकट तर काम होणार नाही, पाचशे रुपये होतील म्हणला. ठीक आहे म्हणला, काय हरकत नाही, देऊ आता कुठून तरी करून सुटायचं ना त्या केसमधनं आता. त्यावेळेला मी तुला एक मंत्र देतो, ते तू बरोबर सांभाळायचं. मग त्या म्हणला कसला कारण तुम्ही सांगा, तुमच्या स्वाधीन झालं, तुम्हीच मला सोडवणार आहे. ते म्हणलं काय कुणी म्हणलं ना, तू फक्त काय म्हणायचं, बुईंग म्हणायचं. काय म्हणायचं, बुईंग म्हणायचं. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही, एवढंच बोलायचं ना, अजिबात दुसरं काय बोलायचं नाही मला. असं म्हणल्याच्या नंतर काय झालं, गेली कोर्टामध्ये, जज होते तिथं, आणि <clears throat> झाली त्यांची केस सुरुवात झाली. सांगू लागली की बाई म्हणली हा माणूस तिकडून आला आणि माझ्या मुलाच्या अंगावरून गाडी नेली. नेली म्हणल्या ते म्हणले ठीक आहे, तुझं काय म्हणणं आहे बाबा? ते म्हणायचं बुई. मग तू काय गाडी नेली का अंगावरून? बुई. असंच म्हणायचं. ते सगळे प्रश्न विचारले, म्हणजे बुई. अरे म्हणजे असं काय बोलता? ते वकील म्हणला की नाही नाही, त्याला तेवढंच येतं बोलता, बाकीचं काय बोलता येत नाही. ती बाई उठली जोर जोरात, आहो कशाचं म्हणली, हा जोर जोरात ओरडत होता, बैल उधळली पोर बाजूला घ्या, बैल उधळली पोर बाजूला घ्या. आणि मग हिने घेतलं नाही म्हणे. हो का, असं आहे का? हा म्हणले, मग काय? मग म्हणले दोष तुमचा आहे, तो सांगत होता ना तुम्हाला बैल उधळली पोर बाजूला घ्या, मग तुम्ही का घेतलं नाही त्यावेळेला? म्हणून कसं असतं माहिती का, संतांनी जर आपल्याला एखादी गोष्ट सांगितली ना तर त्याचं अनुकरण आपण केलं पाहिजे, नक्कीच केलं पाहिजे. कारण संतांचं वाक्य ब्रह्मवाक्य असतं. आपले गुरु जर कधी आपल्याशी बोलत असेल ना तर त्यांच्यावर नीट लक्ष दिले, काय बोलतायत, आणि आपण लक्ष देत नाही, नेहमीसारखं बोल, तसं नसतं. गुरूंच्या ठिकाणी गेल्यावर तिथं आता आपण बाबांच्या चरणी नतमस्तक झालोय, तिथं डोकं ठेवले. ज्या ठिकाणी आपण डोकं ठेवलंय ना त्या ठिकाणी डोकं लावायचं नसतं. श्रीकांतजी महाराज पाटकर नेहमी सांगतात त्यांच्या ह्याच्यामध्ये की त्या ठिकाणी आपण डोकं ठेवलं तिथे डोकं लावायचं काम करायचं नाही. मग ते सांगतील ना आपल्याला तसं करायचं. ते जर म्हणले विहिरीत उडी मार तर मार, तिथं कल्याणच असणार आहे आपलं, काहीतरी सापडणारच तिथं. ह्याच्याच ह्याच्यामध्ये राहिलं पाहिजे आपण, कुठं आपल्याला काय भेटेल, अशा ह्या संतांच्या ह्याच्यात गेलं पाहिजे. आता तर तसं पाहायला गेलं तर कुठल्या कुठल्या संतांनी काय काय केलं हे आपल्याला बघता येईल. चांगदेव महाराजांचा दृष्टांत आपल्याला घेता येईल की जेव्हा पैठणला गेले आणि यात्रेसाठी गेले होती चार भावंड, माऊली असतील, निवृत्तीनाथ, सोपान काका आणि मुक्ताबाई, आणि त्या चांगदेवांचे तिथून चालले होते ते. चांगदेव महाराज काय करायचे, सहा महिने जाऊन ध्यान धारणा करायचे एका गुहेमध्ये. आणि असं ते ऐकण्यात आले की ते काय करायचे, शंभर वर्ष झाले ना की त्यांचं एक नाव बदलायचे. असे चौदाशे वर्ष जगले तर चौदा नाव आहेत त्यांची, मला माहित नाही, सांगितलं.
असे ते बदलायचे. आणि त्यांना ते देव घ्यायला आला ना ते यम, ते बा त्या शरीरातनं आत्मा काढायचे आणि कुठंतरी लपून बसायचे आणि परत त्याच्यात येऊन बसायचे, ते ध्यानाला बसायचे. आणि त्यांच्याकडे अशा म्हणजे योग विद्या होती, योग माया होती त्यांच्याकडे. त्या गावामध्ये कुणी पण मरू दे, कुत्रं मरू दे, काय प्राणी मरू दे, माणूस मरू दे, त्या गुहेच्या बाहेर आणून ठेवायचे. त्या गुहेमध्ये तपश्चर्याला बसले. त्यांची तपश्चर्या संपली का ते बाहेर यायचे, असे मंत्र मित्र म्हणायचे आणि पाणी वगैरे टाकून त्यांना जिवंत करायचे. आणि हे चालले होते चौघ जण तिथून, पाहिलं यांनी, अरे म्हणले हे काय आहे म्हणले, तर हे म्हणले काय नाही, ते असे महाराज येतात आतमध्ये आणि ते आले की ते जिवंत करतात म्हणले, तपश्चर्याला बसतात तिथून आल्यावर. ते म्हणले असं आहे का, मग हे कुत्रे मित्र हो हे पण मेलेले इथं आणून ठेवले. ते मुक्ताबाईंनी फक्त त्याला हाड म्हणलं, हाड म्हणल्यावर ते पळून गेलं उठून. आणि जी माणसं होती ना त्यांना म्हणजे अरे झोपलाय काय, उठा, आणि उठून गेली सगळी. गेल्यावर हे कुठे गेले आता, ते काय थांबले नाही तिथं. आता हे चांगले महाराज आले बाहेर, फक्त याच्या बाहेर कोणच नाही. ते म्हणे काय मेलच नाही का कोण सहा महिन्यामध्ये? अहो काय सांगायचं, एवढी एवढीशी लहान लहान पोरं आली. पण मग त्या मुलीने नुसतं हाड म्हणलं तर पळून गेलं कुत्रं, आणि ह्यांना उठा म्हणले की उठल्या म्हणजे. मग त्यांना शोध सुरू करायचा झाला की कोण असेल हे, माझ्या मी इथं ध्यानाला बसून योग माया करून त्यांना उठवतोय आणि नुसतं हाड म्हणण्याने जातं म्हणजे हे कोण असते. मग त्यांनी त्याला कळालं की मुक्ताबाई ज्ञानेश्वर होते. पत्र पाठवायचं म्हणलं तरी वर पत्र पाठवलं त्यांनी. मग ज्ञानेश्वरांनी पण लिहिलं. मग त्याच्यासाठी पासष्ट ओव्या खर्च करावा लागला. चांगदेव पासष्टी म्हणून एक छोटासा ग्रंथ मिळतो, म्हणजे आपल्या शिष्यांना तो उपदेश केलेला आहे की काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. आणि मग एक ते पैठणला हे गेले चारी भावंड, आणि तिथं त्यांनी ते त्यांना त्या सभेमधून त्यांना हे पाहिजे होतं ना, पत्र प्रमाणपत्र पाहिजे की बाबा तुमची मुंज करायची, तुम्हाला आमच्यात घेतलं म्हणजे संन्याशाची पोरं होती म्हणून त्यांना हे करत होते ते. आणि माऊली त्यांना ज्ञान सांगू लागले तर ती म्हणजे की अरे काय तू आम्हाला ज्ञान सांगतोय, तुला लय मोठा झाला का म्हणले. ते पूर्वी काय असायचं की ते रेडा असायचा पाणी व्हायसाठी, ती गोदावरी नदी होती खाली आणि तिचं पाणी ते पखालीमधून त्याच्यात टाकायचं आणि ते घरोघरी नेऊन द्यायचं. ते तिकडून आले तर तू काय सांगतो की ह्याच्यात ब्रह्म आहे, त्याच्यात ब्रह्म, हा जो रेडा आलाय त्याचं पण नाव ज्ञान आहे, मग ह्याच्यात पण ब्रह्म आहे का? माऊली म्हणले का नाही, असणारच म्हणले, दाखव त्याच्यातून ऋचा बोलून म्हणले, वेदाच्या ऋचा. आपल्याला तर साधं हे वाचायचं म्हणलं तरी अवघड आहे. आता काय काय असे बोट आम्ही बोटच ठेवायचो पहिले. आम्ही आता बारा वर्ष महाराज पारायण केलं, पण आता काय झालं, इतकी परिस्थिती बिकट झाली ना की ते कशाला वारीला सुद्धा माझे एकवीस दिवस सुट्ट्या असायच्या ना, त्याच्यातले चारच द्यायला लागले ते मला. ते सुरुवात करतो आणि शेवट करतो, मधलं सोडून देतो. तसं आता इथं व्हायला लागले, क्षमा करा मला. आशिष महाराजांचा फोन आला मला, म्हणजे महाराज असं असं आहे, सेवा तुम्हाला दिली. अहो म्हणजे माझी सेवा नाही तिथं काय, मला प्रवचन सेवा दिली. म्हणजे बाबांच्या मनात असेल तुम्हाला ती सेवा द्यायची म्हणून.
म्हणजे असं झालं आणि ती सेवा माझ्याकडे आली, असं काही हरकत नाही, असं बाबांची इच्छा मी करावं म्हणून. आणि अध्यक्ष महाराजांनी पण विचार केला असेल की चला. आणि मग त्यांनी तिथं मस्तकावर हात ठेवला आणि ती रुचा म्हणू लागली. ते सगळे आवत झाले, म्हणजे अरे कसं काय एवढं म्हणते रुचा, ठीक आहे काय हरकत नाही. झालं मग त्यांचं तिथून निघाले ते. निघाल्याच्या नंतर काय झालं, तो माणूस काय म्हणला, जो रेडा घेऊन चालला होता ना तो म्हणला, महाराज हा रेडा काय आता साधारण राहिला नाही, पाणी व्हायच्या लायकीचा राहिला. म्हणजे बघा माव संतांचा स्पर्श झाला तर त्याला किती त्याचा मोठी पदवी मिळाली त्या रेड्याला. तर म्हणजे आता आम्ही तुमच्या बरोबरच येणार म्हणे, आम्ही नाही इथं राहणार. ठीक आहे म्हणे. चालत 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 ते आले, असे आळंदीला निघाले होते. आळंदीला निघाल्यानंतर आळ या गावी आले. त्या मंतरच्या तिथं आळे गाव लागतो, आळे फाटा लागतो बघा, तिथं आले. त्या रेड्याला ताप आला होता, म्हणजे आजारी पडला तो. आणि त्या रे मालकाने सांगितलं की महाराज आता हा पुढे जाऊ शकत नाही, आता तिथंच त्याला आता आपल्याला काहीतरी करावं लागेल. निवृत्तीनाथांनी त्यांच्याकडे असं बघितलं, कृपा कटाक्ष निहाळलेले असं, आणि आपल्या पदी बैसवले. त्यांनी काय केलं, त्या रेड्याच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्याला तिथंच समाधी दिली. तिथं त्या रेड्याची समाधी आहे आणि तिथं सप्ताह होतो त्यांचा. मी एका माणसाला विचारलं, म्हणजे अहो असं असं, ते म्हणजे कोणतरी रेडे महाराज होते त्यांची तिथं समाधी. अजूनही काय रेड्यांना माहित नाही की तो रेड्याची समाधी तिथं आहे. असं ते झालं. म्हणजे पशुला सुद्धा त्यांनी आपलंसं करून ठेवलं. मला हे सांगायचं की संत काय करू शकतात. आणि त्याच्या पुढे जर आपल्याला सांगता येतं, आता ग्राम स्वच्छता अभियान कुणाच्या नावाने, गाडगे बाबांच्या नावाने, बरोबर. त्यांचं नाव डेबू होतं, पूर्ण नाव होतं माझ्याकडे, माझ्या लक्षात नाही आता, डेबू नाव होतं त्यांचं. पण ते काय करायचे, स्वच्छतेसाठी एक मडकं गळ्यात बांधायचे आणि प्रत्येक घरोघरी जायचे आणि ह्याच्यात कचरा टाका म्हणायचे, आणि ते रोज साफसफाई स्वच्छता करायची. पुढे जाऊन काय झालं, त्यांचं नाव काय झालं, गाडगे बाबा झालं. डेबू कोणी ओळखनाच, आजही गाडगे बाबा नावानेच त्यांचं सगळे कार्य चालू आहे. मग गाडग्याला सुद्धा जर हे मिळू शकतं संतांचा स्पर्श झाल्यावर, तर आपल्याला का नाही मिळणार? केलंच पाहिजे. साधू बाबा आपल्याला तिथपर्यंत नेतीलच, फक्त आपला विश्वास पाहिजे त्याच्यावर. विश्वास होतो तरी स्वामीवरी सत्ता, विश्वास ठेवला पाहिजे मला. ज्या जे कौरव आणि पांडव होते त्यांचे गुरु द्रोणाचार्य होते आणि भिल्ल समाजाचा एक मुलगा एकलव्य, कथा माहिती असेल तुम्हाला, पण ते आले म्हणून सांगतो की असेच एकदा ते शिष्यांना घेऊन निघाले होते आणि एक कुत्रा भुंकत होता. ते भुंकण्याचा त्यांना खूप त्रास होत होता. त्या अर्जुनाला सांगितलं की अरे ते बघ ते भुंकते त्याचा बंद कर. इकडून एकलव्याने बाण मारले आणि तिथं भुंकणं बंद झालं. कसं काय झालं म्हणून ते बघायला गेले तिथं आणि बघितलं तर म्हणजे अरे त्याच्यात तर कोणीतरी बाण मारले आणि असे बाण मारले की त्याला कुठंच धक्का लागला नाही त्या कुत्र्याला, पण त्याचं भुंकणं बंद झालं. तर कुणी केलं कुणी केलं, तिकडून तो एकलव्य आला.
म्हणलं त्यांनी त्यांचं दर्शन घेतलं. म्हणला मी कुणाकडे शिकतोयस तू? जर आपल्याकडे शिकतो म्हणला, तू कधी माझ्याकडे आला नाही काय नाही कसं काय? त्यावेळेला ती पद्धत होती की क्षत्रियांनाच फक्त त्याचं शिक्षण दिलं जायचं, आजच्या यांना शिक्षण दिलं जात नाही. कसं काय शिकतो म्हणजे, चला म्हणले माझ्या घरी. घरी नेलं तर त्यांनी द्रोणाचार्याचा एक पुतळा बनवला होता. त्याचा विश्वास किती होता की खरे जिवंत असणाऱ्यांना सुद्धा नीट शिकता येत नव्हतं, तर अर्जुनच त्यांचा शिष्य एक झाला, पण त्याच्यापेक्षाही सरस ते शिकत होता. आणि दाखवलं म्हणजे या पुतळ्याकडनं कसं काय शिकतो तू? मला मी काय करतो, रोज पान घेतो, धनुष्य घेतो आणि तुम्हाला विचारतो, मला गुरुजी असं धरू का? मग मला तुम्ही सांगताय हा असं धर, नाही असं धर, आणि मग तो तुम्ही मारतो आणि तो बरोबर लागतो. हे तुमच्याकडून शिकलं. पण द्रोणाचार्यांच्या मनामध्ये थोडस क्लेश आला. आणि म्हणले हा जर त्याला शिकवला हा खूप मोठा होईल, म्हणजे अर्जुनाला सरस जाईल. मग म्हणले ठीक आहे.